नमस्कार. आता स्पर्धेला सुरुवात झालेली असते. स्पर्धेसाठी सर्व स्पर्धक आलेले असतात, पण जानकी आणि ऋषिकेश काही स्पर्धेसाठी अजूनपर्यंत आलेले नसतात. ते बघून ऐश्वर्या म्हणते, बहुतेक जानकी आणि ऋषिकेशला आता स्पर्धेमध्ये रस नसेल, त्यामुळे ते आले नसतील. आता आपण स्पर्धेला सुरुवात करूया आणि त्यांना बाद करूया. त्यावर जजेस म्हणतात, थांबावं लागेल थोडा वेळ आपल्याला. तेवढ्यात अवंतिका उभी राहते आणि अवंतिका म्हणते, का त्यांना स्पर्धेत रस नसेल? अरे त्यांनी तर कित्येक गुण मिळवलेले आहेत आणि ते हुरहुरीने स्पर्धेत भाग घेऊन हुरहुरीने स्पर्धा जिंकण्यासाठी प्रयत्न करत आहेत, मग त्यांना का आपण बाद करायचं? आपण त्यांची वाट पाहूया. त्यावेळी सर्व जज म्हणतात, काही हरकत नाही, आपण त्यांची आणखी पाच मिनिट वाट बघूया. आता सगळे जानकी आणि ऋषिकेशची वाट बघत असतात. इकडे जानकी आणि ऋषिकेश यायला निघालेले असतात, त्यांना गाडी मिळत नसते. ते आता धावत धावतच स्पर्धेकडे येण्यासाठी तयार असतात. इकडे पाच मिनिटं झालेली असतात. सगळे आता मंडळी म्हणत असतात, खरंच जानकी आणि ऋषिकेश अजून काही आलेले नाहीत. त्यावेळी अंशुमन विचारे म्हणतो, आता तो निर्णय घ्यायची वेळ झालेली आहे आणि आता आपल्याला जानकी आणि ऋषिकेशला बाद करावं लागेल. आता यांनी इकडे निर्णय घेतला असतो की जानकी आणि ऋषिकेशला स्पर्धेतून बाद करायचा. तेवढ्यात ऋषिकेश धावतच येतो आणि म्हणतो, थांबा. ऋषिकेश जसं थांबा म्हणतो तेवढ्यात ऋषिकेश समोर आलेला असतो आणि अंशुमन विचारे हा निर्णय बोलून दाखवतो की जानकी आणि ऋषिकेश नंबर सहाची जोडी तुम्हाला या स्पर्धेतून बाद करण्यात येत आहे. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, का? त्यावेळी अंशुमन म्हणतो, असा निर्णय झालेला आहे, तुम्ही लेट आल्यामुळे तुम्हाला या स्पर्धेतून बाद करण्यात येत आहे. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, अहो पण आमचं ऐकून तरी घ्या. पण स्पर्ध बाकीचे काही ऐकायला तयार नसतात. बाकीच्या जोड्या आता खुश झालेल्या असतात. आता सौमित्र आणि अवंतिकाला मात्र वाईट वाटलेलं असतं. आता ऋषिकेशला एवढा मोठा निर्णय सुनावल्यावर गावकरी हे हुरहुरीने पुढे येतात आणि म्हणतात, नाही, ही स्पर्धा आम्ही होऊ देणार नाही. आमच्या ऋषिकेश दादाला आणि जानकीला जानकी वहिनीला तुम्ही बाद करू शकत नाही. ते या खेळात नसतील तर ही स्पर्धा आम्ही होऊ होऊ देणार नाही, असं बोलून ते आता समोर येतात. ते समोर आल्यामुळे मोठा गोंधळ उडालेला असतो. ते बघून आता ऐश्वर्या घाबरलेले असते. आता जानकी आणि ऋषिकेशसाठी गाववाले नक्की काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.